आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण चौथं, गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग, याचा भाग आठवा. या पुढच्या वर्णनात म्हणत आहेत, मी प्रियतमेच्या सौंदर्यावर डोळा ठेवला नाही तर प्रेमस्वरूप अशा अंतरंगाच्या दर्शनासाठीच माझे पंचप्राण गोळा झाले. मी रसिकराजा आहे. बाह्य सौंदर्याच्या दिमाखाला मी भाळलो नसून विकासोन्मुख अशी चित शक्ती ज्याच्या अंतःकरणात स्फुरण रूपाने खेळत असेल तोच आपल्या सर्वांगाचे डोळे करून माझ्याप्रमाणेच अवलोकन करू शकेल. यावर कोणी म्हणेल की तुमची सर्व मनोमय सृष्टी आहे, हा शुद्ध आभास आहे. तर मी म्हणेन, तुम्ही ज्याला प्रत्यक्ष असं मानता तो याच्यापेक्षा कोटीपटींनी भास आहे, असं का म्हणू नये? साक्षात इंद्रियजन्य सुखाला जर शाश्वत आणि सत्य मानावयाचं असेल तर मी जे मानस सौख्य भोगलं त्यात काहीच तथ्य नाही का? तुमच्या दृष्टीने तथ्य असो वा नसो, हा प्रेमानंद मला मान्य आहे. यात मनाला मागे सारून आत्मसुखाचा कंद हस्तगत करता येतो. जागृती, स्वप्न आणि निद्रा यांचं उल्लंघन करून साधकानं अखंड आत्मसुधेचा आस्वाद घ्यावयाचा असतो. आणि जिथं प्रेमानंद किंवा आत्मानंद नांदत असतो तिथं अभेद नातं नांदत असतं. ही प्रत्यक्ष अनुभवाची गोष्ट निसंदिग्धपणाने मी लोकांना सांगू शकतो. जन्माला येऊन आत्मज्ञ व्हावं हाच माझा हव्यास होता. हा ध्यास लागल्यामुळेच जीवाला आत्मसाक्षात्कार झाला असं मी अनुभवानं सांगत आहे. ही व्यर्थ बडबड नव्हे. गीतेमध्ये संगात संजायते कामहा, संगाने काम वाढतो असं म्हटलंय. म्हणूनच माझ्या आयुष्याचं ध्येय प्रेमळ निस्संगता किंवा निरासक्त प्रेम हेच ठेवलं. यासाठी योगक्षेमाचा खटाटोप केला. या प्रेमग्रंथात मला अनंत तत्वाचा प्रांत लाभला. जीव समाधीमग्न झाला आणि त्याच क्षणाला माझ्या आयुष्याचा प्रयोग संपूर्ण सफल झाला. पुण्य वा पाप या कल्पना सामान्य जनांच्या आहेत. मी प्रेमी या कल्पनांच्या अटके पार आहे. असले क्षुद्र द्वैताचे विचार उठतच नाहीत. अमर्याद अशा आनंदाला किंवा प्रेमाला सीमा उरली नाही.
या प्रेमानंदाचा सुगंध दरवळला असून दशदिशांना उल्लंघून तो चालला आहे. आता शब्द विरून गेले, भाव विलीन झाले, अणुरेणूतूनही प्रेमस्वरूप नटले आहे. अशा अपरंपार प्रेमाचा निरासक्त साक्षात्कार मी अनुभवीत आहे. याच्या पुढच्या चार साक्या अशा आहेत, त्या या काव्याच्या प्रारंभी दिल्या आहेतच. त्या अशा: मरणोत्तर निज संपत्तीचा इष्ट असा विनियोग, व्हावा यास्तव मरणापूर्वी मृत्युपत्र उद्योग. परंतु हे मरणोत्तर माझे मृत्युपत्र मी लिहुनी, जिवंतपणी सर्वस्व वाहिले तन मन धन तच्चरणी. हे मरणोत्तर मृत्युपत्र मी लिहिले ठेवी जपून, ही संतांच्या घरची असते अशीच उलटी खूण. प्रेमळ निस्संगता असावी निरासक्त वा प्रेम, आयुष्याचे ध्येय हेची हे ह्यास्तव योगक्षेम. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.